नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं माझ्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मागील दोन व्हिडिओमध्ये आपण क्राईम स्टोरी सांगितली आणि त्या क्राईम स्टोरीला तुम्ही उदंड प्रतिसाद दिला. आता हा जो आज आपण व्हिडिओ बनवणार आहे, हे एक सामाजिक चिंतनातून हा व्हिडिओ बनवणार आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं तर फारकत, समस्या, समाधान, फारकत कशी मिळवावी, फारकतीसाठी काय करावं, असे बरेच व्हिडिओ यूट्यूबवर आहेत. पण खरंच तुम्हाला सांगतो, आज समाजामध्ये दोनच समस्या आहेत. एक समस्या आहे लग्न जमवण्याची आणि दुसरी समस्या आहे लग्न झाल्यानंतर संसार टिकवण्याची. लग्न जमवण्याची ही एक समस्या जितकी उग्र नाही, त्यापेक्षा खूप उग्र रूप धारण केलेले आहे संसार टिकवण्याच्या समस्येनं. समस्या म्हटली की नीट लक्षात घ्या, जेव्हा समस्या निर्माण होते किंवा समाजामध्ये ती समस्या निर्माण होते तेव्हा तिच्यावर जनजागृती हा एक उपाय असतो आणि त्या जनजागृतीतून त्या समस्येवर आपल्याला मात करायची असते. बऱ्याचदा आता आम्ही मेडिएशन करतो, जेव्हा नवरा बायको आमच्या समोर बसलेले असतात, दोघांचीही बाजू आपण ऐकून घेतो, त्यावेळेस असं दिसतं की यांचा एकमेकावर विश्वास आहे, विश्वासाची पातळी कायम आहे, फक्त एकमेकासाठी त्याग करायची तयारी नाही आणि एकमेकासाठी संयमाची तयारी नाही. विश्वास आहे, एका कंपनीमध्ये नवरा काम करत असतो, दुसऱ्या कंपनीमध्ये बायको काम करत असते, दोघेही काम करत असतात, दोघेही ऑफिस अटेंड करत असतात, पण त्यांच्यामध्ये समस्या येते. बघा, आज आपण जर विचार केला तर लग्न जमवताना आपण काय बघतो? लग्न जमवताना आपण बघतो की मुलीचं चांगलं झालं पाहिजे. पहिला प्रश्न असतो आज, मुलाला शेती किती आहे, ती मुलगी शेती करणार आहे किंवा नाही हा नंतरचा प्रश्न आहे, परंतु त्याला शेती किती आहे, त्याची घरची परिस्थिती कशी आहे, सगळी परिस्थिती चांगली आहे ना. जर त्याची खरंच सगळी परिस्थिती चांगली असेल, त्याला घरी शेती असेल, बागायत शेती असेल, तो चांगला शिकलेला असेल, नोकरी करत असेल, तर अशा परिस्थितीमध्ये पुन्हा तो यांचा हट्ट असतो का मुलीला जॉब करून दिला पाहिजे. ठीक आहे ना, मुलीला जॉब करून दिला पाहिजे हे एकदम बरोबर आहे तुमचं, परंतु मुलीला जॉब करत असताना जर त्या दोघांचं वैवाहिक जीवन जर बिघडत असेल आणि तो जॉब जर त्या दोघांच्या संसारामध्ये अडचण येत असेल, तर आता तुम्हाला इथे विचार करायची वेळ आलेली आहे. मुलीच्या पालकांना जॉब महत्वाचा की संसार महत्वाचा?
मग अशा मुलाला तुम्ही मुलगी द्या की जिनं जॉब केला तरच त्याचा संसार चालेल. पण त्यावेळेस लग्नाच्या वेळेस तर तुमचे विचार असे नसतात. आपल्या मुलीला जास्तीत जास्त सुख कसं मिळेल आणि तो जास्तीत जास्त सेटल कसा असेल. लग्नाच्या अगोदर जर त्याला चांगली नोकरी असेल, बंगला असेल, फोर व्हीलर गाडी असेल तर अतिउत्तम. आणि मग तुमचे विचार सुरू होतात की आपल्या मुलीचा शिक्षणाचा उपयोग झाला पाहिजे, तिनं जॉब करू नये या विचाराचा मी नाही, मुळीच नाही. जॉब केलाच पाहिजे, त्यांच्या शिक्षणाचा फायदा झालाच पाहिजे. परंतु नीट लक्षात घ्या, आज मुलींच्या संसारामध्ये आई वडिलांचं इतका हस्तक्षेप झालेला आहे की पावला पावलामध्ये आई वडिलांचा हस्तक्षेप होतो आणि अक्षरशः त्यांचं वैवाहिक जीवनच त्यामुळे अडचणीत आलेलं आहे. जर आपल्या मुलीचा आपला हस्तक्षेप, आपलं तिच्या संसारात चाललेली ढवळाढवळ, तिचा जॉबसाठी अट्टहास आणि त्याला आपण केलेला सपोर्ट, या सगळ्या गोष्टी जर तिच्या संसारामध्ये विघ्न निर्माण करत असतील तर खरंच सांगा, हा जॉब तुमची तिच्या संसारामध्ये होणारा हस्तक्षेप खरंच महत्वाचा आहे का हो? आज आम्ही काउन्सिलिंगला बसतो तेव्हा मुलीबरोबर मुलीचे आई वडील, मेवणे हे सगळे आलेले असतात. तो मुलगा बिचारा एखादा आई वडिलांना आणतो किंवा बसतो. मी मुलांची बाजू घेतो असं नाही. कोरोनामध्ये लग्न झालेले, 3-4 वर्षापूर्वी लग्न झालेले आणि 3-4 वर्षापूर्वीचे लग्न होऊन 2-3 महिने तुम्ही एकत्र राहिलेले, फार तर 6 महिने तुम्ही एकत्र राहिलेले आणि एकत्र राहून तुम्ही लगेच विभक्त राहायला लागले. तुम्ही स्वतंत्र जॉब करताय, तो स्वतंत्र जॉब करताय आणि 3-4 वर्षानंतर तुम्हाला आज फारकत पाहिजे. खरं सांगा, फारकत मिळवून तुम्ही काय समाधान मिळवणार आहे का? काय समाधान मिळवणार आहे तुम्ही फारकत मिळवून? जर तुम्हाला फारकतीमध्ये समाधानच असेल तर तुम्ही लग्न फारकतीसाठी केलंय का? दोघांनी हा विचार करायला पाहिजे. जर आपण शिकलेली बायको केलेली आहे, तिला जॉब होता लग्नाच्या अगोदर आणि आपण बैठकीमध्ये 4 लोकांमध्ये सांगितलेलं आहे का तिला मी पुढे जॉबला अडवणार नाही, जॉब करू तिचा बंद करणार नाही, मग अशा वेळेस तुम्ही ती जबाबदारी आहे, तो शब्द दिलेला आहे, तो तुम्ही शब्द आणि ती परिस्थिती तुम्ही स्वीकारलेली आहे, त्या परिस्थितीला तुम्ही सामोरं गेलं पाहिजे. कोरोनामध्ये जे लग्न झालेले आहेत त्या लग्नांविषयी मी बोलतो की लग्न कसे झालेले आहेत. ते लग्न अतिशय कमी खर्चात झालेले लग्न आहे. आज आम्ही बघतो मेडिएशनमध्ये त्या फारकतीमध्ये 20-20 लाख रुपये मुली फारकतीच्या मागतात. मुली 20 लाख रुपये मागतात. काही ह्याच्यामध्ये एखादा मुलगा झालेला आहे, एखादी मुलगी झालेली आहे आणि बहुतेक लग्नांमध्ये मुलं झालेली नाही. तोही स्वतंत्र आहे, तीही स्वतंत्र आहे, तोही जॉब करतो, तीही जॉब करते. लग्नानंतर फक्त वर्षभर 5-6 महिने तुम्ही एकत्र राहिलेले आणि आज तुम्ही जेव्हा फारकतीला मेडिएशन करायला बसता तेव्हा तुम्ही त्याच्याकडे 20 लाख रुपये मागता, 10 लाख रुपये मागता. 10 लाखाच्या आत आज फारकतीचा आकडाच नसतो. खरंच सांगा, ह्या पैसे घेऊन आणि तुम्ही फारकत घेऊन खरंच समाधान मिळवणार आहे का हो? आणि तुम्हाला त्यात समाधान मिळणार आहे का? आणि जर केवळ तुमचं आयुष्य पैशातच मोजायचं असेल आणि पैसाच तुमच्यासाठी सर्वस्व असेल तर खरंच सांगा, तुम्ही हे पैसे घेऊन आणि पुढच्या आयुष्यात सुखी होणार आहे का या पैशानं? नाही, मुळीच होणार नाही. त्याच्यामुळे फारकत ही समस्या नाहीये आणि फारकत हे समाधानही नाहीये. जर एखाद्याने विचारलं फारकत समाधान आहे का, मुळीच नाही. फारकतीनंतर समाधान तुम्हाला मिळू शकत नाही, कारण तुम्ही ज्या पत्नीला सोडत आहात किंवा ज्या पतीला तुम्ही सोडत आहात, पती पत्नी हा विवाह संबंध तुम्ही विच्छेदन करत आहात, पुढे तुम्हाला चांगली मुलगी मिळणार आहे आणि तिला चांगला मुलगा मिळणार आहे, अशी काही गॅरंटी आहे तुमच्याकडे? किती वेळा तुम्ही लग्न करत बसणार एकमेकाशी? नीट लक्षात घ्या, ज्या दिवशी तुमचा त्याग आणि संयमाची पातळी खाली येते ना, त्या दिवशी तुमचा संसार मोडकळीस आलेला असतो. आम्ही बघतो मुली आणि मुलामध्ये संयमच नसतो, संयमच नाही, एकमेकासाठी त्याग करायची तयारी नाही, संयम नाही. आणि जर संयम सुटला तर लक्षात ठेवा, भांडणाशिवाय पर्याय नाही. जर संयमाची पातळी वाढली तर जगात भांडणच होणार नाही. मी नेहमी सांगत असतो की संयम ही एक अशी गोष्ट आहे का जगातलं कोणतंही अशक्य काम ती शक्य करू शकते. गुरुवारी मामासाहेब दांडेकर यांना एकदा विचारलं, त्यांनी कॉलेजमध्ये शिकवताना तत्वज्ञानाचे ते प्राध्यापक होते आणि त्यांनी शिकवता शिकवता सांगितलं की संयम हा एक असा गुण आहे किंवा संयम ही एक अशी वृत्ती आहे की जगातलं कोणतंही अशक्य काम तिने शक्य होऊ शकतं. त्यावेळेस एका विद्यार्थ्याने विचारलं, सर तुम्ही सगळे अशक्य कामाचं शक्य काम सांगता, ही वृत्ती आहे आणि ती वृत्ती धारण केल्यानंतर जगातलं संयम न जर सर्व शक्य होत असेल तर युद्ध का होतात? युद्ध संयम सुटला म्हणून युद्ध होतात. त्यांनी सांगितलं नाही, संयम सुटला हे युद्धाचं कारण नाही, हव्यास हा हे खरं युद्धाचं कारण आहे. माझ्याकडे जी संपत्ती आहे तिच्यामध्ये वाढ करणं किंवा ती वाढवणं यासाठी युद्ध आहे. संपत्तीची वाढ करणं, दुसऱ्याची नुकसान करणं, त्याला अपाय पोहोचवणं याच्यासाठी युद्ध आहे. मग संयम जर असेल तर अशक्य काम काय होईल? चाळणीत सुद्धा पाणी येऊ शकतं म्हणे. खरंच सांगा, चाळणीत पाणी आणणं किती अशक्य गोष्ट आहे की नाही? पण मामांनी सांगितलं चाळणीत सुद्धा पाणी येऊ शकतं. फक्त पाण्याचं बर्फ होईपर्यंत संयम तुमच्यामध्ये पाहिजे. एकदा का पाण्याचं बर्फ झालं की तुम्ही चाळणीत पाणी आणू शकता. मुद्दा मला हा सांगायचा आहे, संसारामध्ये आज संयम सुटत चाललेला आहे आणि संयमाची पातळी जर वाढली तर निश्चित ठेवा संसार हा सुखाचा होणारच.
आज फारकतीचं प्रमाण का वाढलेलं आहे? कोणत्याही धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये म्हणा, मुस्लिम धर्मामध्ये, ख्रिश्चन, कोणत्याही धर्मामध्ये लग्न नोंदवणं आणि लग्न करणं ही अतिशय सोपी पद्धत आहे. परंतु आपल्या हिंदू लॉचा जर विचार केला तर फारकत मिळवणं ही अतिशय अवघड गोष्ट आहे. एक तर लग्न झाल्यापासून 1 वर्षाच्या आत तुम्हाला फारकतीचं पिटिशनच कोर्टात दाखल करता येत नाही आणि दाखल केल्यानंतरही कलम 13 प्रमाणे, 13 अ प्रमाणे जेवढे 5 कारणं सांगितलेले आणि त्या कारणांचीही उपकारणं सांगितलेली, त्या कारणाची पूर्तता झाल्यानंतरच तुम्हाला फारकत मिळू शकते. एक लक्षात ठेवा, फारकत मिळवण्यासाठी 1 वर्षाच्या आत तुम्हाला फारकतीचा अर्ज दाखल करता येत नाही आणि फारकत मिळवण्यासाठी तुम्ही 2 वर्षापासून एकमेकापासून विभक्त राहिले पाहिजे आणि विभक्त राहत असताना तुमचा कधीही कोणत्याही प्रकारचे संबंध आलेले नाही पाहिजे. इतकं अवघड करून ठेवलेलं आहे. शिवाय दोघांपैकी एकानं लक्षात ठेवा, मेंटल क्रुएल्टी, फिजिकल क्रुएल्टी, त्याच्यानंतर हिंदू धर्म सोडून देणं, त्याच्यानंतर अनसाऊंड माइंडनेस, ह्या सगळा पुढील व्हिडिओचा विषय. मला मुद्दा हा सांगायचा आहे तुम्हाला की फारकत हा सोपा विषय कायद्याने ठेवलेला नाही. त्याच्या मागे हेतू काय? त्याच्या मागे हेतू एकच आहे, लग्न ही एक असा संस्कार आहे त्याच्यावर समाजाची प्रगती होणार आहे, त्याच्यात समाजाचं शांतता येणार आहे आणि त्यातच समाजाचं स्वास्थ्य सामावलेलं आहे, फारकतीमध्ये नाही. समाजाचं स्वास्थ्य ज्याच्यामध्ये सामावलेलं आहे तो संस्कार टिकण्यासाठी प्रयत्न केला जातो. फारकतीमध्ये समाजाचं स्वास्थ्य राखणार नाही किंवा समाजाचं स्वास्थ्य नाही. मी तुम्हाला एक सांगतो, माझे विचार हे तुम्हाला पटणार नाही किंवा पटती नाही. फारकत ही समस्याही नाही, फारकत हे समाधानही नाही, फारकत हा एक सामाजिक अपघात आहे. आणि एक लक्षात ठेवा, आपण अपघात टाळण्याचाच प्रयत्न करतो की नाही, की स्वतःहून कोणी अपघात करून घेतो? मुळीच करत नाही. अपघात टाळण्यासाठी आपण प्रयत्न करतो आणि नशिबानं जर अपघात झालाच तरी त्या अपघातामधून सावरण्याचा प्रयत्न करतो आपण. आणि अपघातातून सावरणं म्हणजे जीवन आणि अपघातात संपणं म्हणजे मृत्यू. जर आपण फारकतीला सामाजिक अपघात मानलेला असेल, सामाजिक अपघात मानलेला असेल तर नेहमी लक्षात ठेवा, अपघात टाळण्याचाच प्रयत्न करायचा, करायचा म्हणजे करायचाच. आणि जर चुकून अपघात होण्याची वेळ आली किंवा झाला, किरकोळ कारकोळ भांडणं झाले, तर त्या अपघातातून सावरण्याचा प्रयत्न करायचा. किरकोळ भांडणं होणं आणि त्याच्यातून पुन्हा सावरणं म्हणजेच फारकती टाळणे.
मग जर तुम्ही सामाजिक अपघात मानला तर एक लक्षात ठेवा, पुन्हा सांगतो, फारकत हा एक सामाजिक अपघात आहे. अपघातातून सावरणं म्हणजे जीवन आणि अपघातातून संपणं म्हणजे मृत्यू. आता तुम्ही लक्षात ठेवायचं, अपघात घडू द्यायचा किंवा नाही आणि घडलेला अपघात त्यातून सावरायचं किंवा नाही. सावरले तर जीवन, सावरले तर संसार, नाहीतर काय मृत्यू. मृत्यू म्हणजे संसार. फारकत होणं म्हणजे काय हो? फारकत होणे म्हणजे त्या नात्याचा मृत्यूच आहे ना. पती पत्नी या नात्याचं विच्छेदन होणं म्हणजे काय, त्याचा मृत्यूच आहे ना त्या नात्याचा. मला असं वाटतं, माझे विचार असे आहे की फारकतीकडे बघताना तुम्ही विचार करा आणि आई वडिलांनी, मुलांनी किंवा सर्व नातेवाईकांनी एकत्र बसा. शेवटी कोर्टात आल्यानंतरही मेडिएशनकडे पाठवलं जातं, आमच्याकडे पाठवलं जातं. मेडिएशन म्हणजे काय हो? मेडिएशन म्हणजे दोघांच्या मनातले जे गैरसमज आहे ती दूर करण्याचा प्रयत्न करणं किंवा त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करणं, संसार टिकवण्यासाठी प्रयत्न करणं म्हणजे मेडिएशन करणं आणि काउन्सिलिंग करणं. आपल्या पूर्वजांमध्ये हेच होत होतं. प्रतिष्ठित मंडळी एकत्र येत होती, त्या मुलीला समजावून सांगत होती, मुलाला समजावून सांगत होती, मुलींना समजावून सांगत होती. पंचमंडळ होतं, जात मंडळ होतं, अगदी नाही काही तर प्रत्येक गावामध्ये मंदिर होतं आणि मंदिरामधून आपण बैठक बसायची आणि मंदिरामध्येच पायाला हात लावून नांदायला पाठवून द्यायची. आजही समाज बदलला, लक्षात ठेवा, संस्कार बदलले नाही, संस्कार तेच आहे. समाजाचं रूप बदलत राहील, समाज कधी बदलत राहणार नाही. समाजाचं रूप बदललं म्हणून समाज कधी बदलत नाही. एक लक्षात ठेवा, माणसाचा जीव आणि आत्मा ह्या दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहे. नीट लक्षात घ्या, जीव आणि आत्मा ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहे. फारकत आणि संसार या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहे. नीट लक्षात ठेवा, नियम मोडून केलेला खेळ, नियम मोडून केलेला खेळ जीवाला समाधान देत नाही आणि संस्कार सोडून केलेला संसार हा आत्म्याला समाधान देत नाही. एक लक्षात ठेवा, जीव आणि आत्मा च एकत्रीकरण, जीव आणि आत्म्याचं एकत्रीकरण म्हणजे सुख आणि हे दोन ठिकाणी दोन होणं म्हणजे दुःख. ज्ञानेश्वरीच्या 13व्या अध्यायातली 131 नंबरची ओवी सांगतो, किंबहुना सोये जीव आत्म्याची येल आहे, तेथ जे होय तया नाम सुख, ऐसी ही अवस्था न जोडता पार्था, जे जे होय सर्वार्था दुःख जाण. मला एकच समजायचंय, तुमचा स्वतःचा जीव आणि दुसऱ्याचा आत्मा लक्षात ठेवा. आपल्या त्या आत्म्याची तळतळ लागू देणार नाही, त्या आत्म्याला मी दुःख देणार नाही, एवढी भावना आली तर तो आत्मा तुमच्या जीवाला एकत्र लाहे जोडल्याशिवाय राहणार नाही. आणि असा जीव आणि आत्म्याचं एकत्रीकरण म्हणजे संसार आणि त्या दोघांचं विलगीकरण म्हणजेच फारकत. मला आशा आहे की आजपासून हा सामाजिक अपघात एकतर तुमच्या जीवनात घडणारच नाही आणि घडू नये.
पण चुकून जर घडायची वेळ आली तर त्याच्यातून तुम्ही सावरायचाच प्रयत्न कराल. फारकतीवर तर तसे मी कायदेशीर मुद्द्यावर एक एक मुद्दा घेऊन एक एक व्हिडिओ बनवू शकतो, पण हे सामाजिक चिंतन तुमच्या पुढे मांडणंही महत्वाचं आहे. आज आपल्याला लग्न जमवायचे आहेत आणि लग्न जमवल्यानंतर संसार टिकवायचा आहे. संसार टिकवण्यासाठी काय, तर एकच नियम आणि संस्कार. नियमात वागले, संस्कारात वागले, फारकत होणारच नाही. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, नियम मोडून केलेला खेळ जीवाला समाधान देत नाही आणि संस्कार सोडून केलेला संसार हा आत्म्याला समाधान देत नाही. प्रत्येकाचा संसार सुखाचा हो, प्रत्येकाची विश्वासाची, आत्माची आणि त्यागाची, विश्वासाची, आत्म्याची आणि संयमाची सर्वांची उंची वाढो आणि तुमची संसार सुखाची हो, हीच एक अपेक्षा ठेवतो. पुन्हा तुम्हा सर्वांना विनंती करतो, हे माझे विचार आहे, हेच मी तुमच्या पुढे मांडलेले. तुम्हाला उपदेश करण्या इतका मी मोठा नाही, लक्षात ठेवा, उपदेश करण्या इतका मी मोठा नाही, परंतु माझे विचार तुमच्या समोर मांडण्या इतका तर मी तुमच्या बरोबरीचा होऊ शकतो. हे विचार तुमच्या बरोबरीचे समजले तर मला जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो, माझं चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि ऑल हा पर्याय निवडा. धन्यवाद.